ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात चांगलीच राजकीय टोलेबाजी झाली. श्रीशैल मामा यांच्या राजकीय प्रवेशाबाबत उपस्थित नेत्यांनी सावध पवित्रा घेतला.
ज्येष्ठ समाजसेवक तथा श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल मामा हत्तुरे यांचा गुरुवारी एकतीस जानेवारी रोजी वाढदिवस होता. या निमित्तानं त्यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती होती. श्रीशैल मामा हत्तुरे यांचं व्यापक समाजकार्य आणि त्यांना सर्वत्र मिळत असलेला तितकाच व्यापक प्रतिसाद आणि पाठिंबा पाहता मामा राजकारणात येणार का याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा असून या संदर्भात राजकीय अंदाज आणि आडाखे व्यक्त केले जात आहेत. त्यामुळं सर्वांनाच उत्सुकता आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थित नेत्यांनी याबाबत सावध पवित्रा घेताना प्रसंगी आपलं उदाहरण देण्याचा प्रयत्न केला. मामांनी कार्यक्षेत्राचा विस्तार वाढवावा हे सांगतानाच काहींनी त्यांनी राजकारणात यावं असं म्हटलं तर काही जणांनी राजकारणातील एकूणच अनुभव कथन करताना मामांनी सामाजिक कार्यातच राहावं आणि मोठं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. या निमित्त चांगलीच राजकीय टोलेबाजी पाहायला मिळाली. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे यांनी याबाबत बोलताना जितकी गर्दी जास्त तितका धोका जास्त असं सांगताना कामं करूनही निवडणुकीत सपाटून मार बसल्याची खंत व्यक्त केली आणि माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांचीही व्यथा त्यांनी बोलून दाखवली.
गर्दी जास्त आहे तिथं धोका बी जास्त असते डॉक्टर. माझ्या बाबतीत असंच घडत आलेलं आहे. त्यामुळे बोलणं कमी आणि काम जास्त करणं हे मामाचं काम आहे म्हणून लोक जास्त आले. आम्ही बोलणंही जास्त करतो आणि कामं बी जास्त करतो म्हणून सपाटाने मार खायला लागला. त्यामुळे काय अडचण नाही, परिस्थिती बदलत असते. अण्णांनी परिस्थिती बदललं, माझं परिस्थिती बदललं म्हणून आमचं काय बंद पडलेलं नाही. असंच मामा काय तुमच्या हातून घडत राहू. राजकारणापासून चार बोटं अलिप्त राहिले की मोदी बी तुमच्या दारापर्यंत येते. राजकारणामध्ये तुम्ही प्रत्यक्ष जर उडी घेतला तर तुम्हाला आमच्यासारखं नुकसान पोहोचावं लागतंय. वैभव पुढे जातो, वैभवाला आशीर्वाद द्या आणि असाच आपला रथ कायम चालत राहू दे.
इकडं काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनी हसापुरे यांचा हा मुद्दा उचलून धरताना त्यांना ट्रॅकवर या, निश्चितच चांगले दिवस येतील असा दिलासा दिला आणि शिवशरण अण्णा पाटील हे चुकीच्या माणसांबरोबर गेले, त्यांनीही वारा पाहून बदलावं असा सल्लाही नरोटे यांनी दिला. त्यावर जोरदार हशा पिकला.
आता बरेच साहेबांनी सांगितलं, इकडे अण्णाला बी त्यांनी वडलं बोलता होता की अण्णा तर माझं नाव मोठं झाल्यामुळं तो रपाटे खायला लागला. पण काय सत्य परेशान होत लेकिन पराजित नव्हत आहे. तुम्हाला आणखी चांगले दिवस आहेत, फक्त ट्रॅकवर या, व्यवस्थित ट्रॅकवर. अण्णा अनेक लोक तुमच्या मागं फिरत होते, पण मला कसं कळालं नाही की तुम्ही तुम्ही दुसऱ्याच्या मागं फिरायला गेला, त्यामुळे खऱ्या अर्थाने हे दिवस आपल्याला आलेले आहेत. एक काळामध्ये अण्णा म्हणजे शिवसेनेचा बुलंद आवाज होता, पण त्यांनी खऱ्या अर्थानं चुकीच्या मार्गाला गेले, चुकीच्या माणसाला पकडल्यामुळं तुम्ही आता अण्णा थोडं बदला थोडं. आता तुम्हाला माहित आहे कोणाचा वारा आहे, त्याप्रमाणे तुम्ही या, म्हणजे खरंच चांगलं मत येते.
शिवशरण अण्णा पाटील याबाबत उत्तर काय देणार याकडं सर्वांचंच लक्ष असतानाच त्यांनी हा सर्व नशिबाचा भाग असल्याचं सांगत कधी मातीचं सोनं होतं तर कधी सोन्याची माती होते असं म्हणून दिसतं तसं नसतं हेही सांगण्यास ते विसरले नाहीत. अण्णांच्या या उत्तराला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली.
मी तर असं म्हणेन, नशिबामध्ये कधी उजळते माहिती नसते. मातीत सुद्धा सोनं आहे, त्याला स्पर्श केला तर सोना चमकू शकते आणि सोनं कधी माती सुद्धा होऊ शकते. असं काही नाही, नशिबाची गोष्ट आहे. मी खेड्यागावातला येडा माणूस, माझ्या याच्या काकाने मला सोलापूरला आणलं, मला स्पर्श केला, मी आमदार झालो. चेतनभाऊ मला खूप सहकार्य केलंय. शिवसेना असं होती त्यावेळी तुम्हाला मी उचलून घेऊन घेऊन गेलो होतो. तेव्हा म्हणलं शिवसेनेत त्याला सांगितलं होतं, एक हवा होती, खरंय, ती हवा हवा पुरती असते, हवा कधी जाते माहिती नसतंय, पण आम्ही जागेवर काय फरक पडत नाही. त्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत गाडला जातो. मला मिळालं नाही मिळालं महत्व नाही, जिवंत असेपर्यंत रक्ताचा पाणी केल्याशिवाय, हाडाचा पाणी केल्याशिवाय राहणार नाही. लोकांची सेवा करत करत मरू, हे शब्द महत्वाचे आहे. मग एवढं सांगेल, तुम्ही सगळ्या वाऱ्यामध्ये कुठं अडकून बसू नका, कारण लोक हवे काय बी करतात. इकडेही बोलतील उद्या शिंदे साहेब बाजूलाच आहे तुमच्या. चेतन भाऊ राजकारण लवकरच ते येतच नाही, वारा वाहू लागलेला आहे सगळं. दररोज पेपरला फोटो बघता, इकडे मालकाचा फोटो वगैरे, साखर मालकाचा फोटो वगैरे, तिसऱ्या मध्ये कोणतं पुसत असतं. चालेल, ज्याच्या नशिबात जे कुसते पुसत असतं ते होईल ते होईल.
राजकारणातील धुरंधर नेते म्हणून ओळखले जाणारे माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी यावेळी एका दगडात अनेक पक्षी मारताना खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला. राजकारणात किंग मेकरला मोठी किंमत असते, श्रीशैल मामांनी हीच भूमिका बजवावी असा सल्ला देत मामांच्या राजकीय प्रवेशाबाबत सावध पवित्रा घेतला.
काही काही सांगितले मामाला की बाबा तुम्ही ह्या चौकटीमध्ये राहू नका, बाहेर या म्हणून सांगितलं. पण मामा किंग मेकरला फार किंमत असते किंग पेक्षा.
का मामा अजून कुठल्या इलेक्शनला उभारलं नाही. तुम्ही इलेक्शनला जे उभारत नाहीत ना त्यांना फार किंमत देतात लोक, भयंकर त्याच्या शब्दाला किंमत असते. आणि एकदा निवडणुकीला उभारलं आम्ही स्वतःवर नमस्कार कधीच बघत नाही, का त्याला माहित आहे कडू येतं आमच्याकडे पाच वर्षात ना का होईना मध्ये. म्हणून मामाची किंग मेकरची भूमिका आहे ती चांगली आहे आणि मामा सदैव तुमची भूमिका किंग मेकरचीच राहावी आणि सगळ्या पक्षाचे लोक तुम्हाला मानत राहावे असंच या प्रसंगी शुभेच्छा देतो.
सर्वपक्षीय नेत्यांच्या एकूणच राजकीय टोलेबाजी आणि सावध पवित्रा याला मोठी दाद मिळाली आणि पुन्हा अंदाज आडाखे सुरू झाले. आता पाहूया पुढं काय होतंय.